बघा किती सुंदर हा निसर्ग आहे. दररोज पायी चालणं हा सर्वांग परिपूर्ण, सर्वांग सुंदर असा व्यायाम आहे. या परिसरातून आपण चाललं गेलं पाहिजे. चालण्यासारखा सुंदर असा व्यायाम नाही आणि चालण्यासाठी आपल्याला फार त्रासही होत नाही. चालताना आपण आपली विचार प्रक्रिया संत गतीनं हाताळतो आणि म्हणून विचाराच्या या माध्यमातून आपण आपल्या कल्पनेला सुद्धा वाव भेटत असतो आणि म्हणून हा निसर्ग खूप काही देत असतो. तर निसर्गाचा आभार मानायचं असतं आपण.